वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा, दिनांक 6 मे ते 13 मे 2024. स्थळ मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, गुरढा. संचालन कौशल्य व भाषण कौशल्य विकास कार्यक्रम. नमस्कार, AUS dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS dastak. मुलांचे व्यक्तिमत्व आकर्षक व प्रभावी बनावे, मुलांमध्ये संचालन कौशल्य व भाषण कौशल्य विकसित व्हावे यासाठी मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय गुरढ्याच्या वतीने 6 मे ते 13 मे असा 7 दिवसीय वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी संचालन कसे करावे, भाषण कसे करावे, भाषण लेखन, भाषणाची सुरुवात आणि शेवट, शब्दफेक, शब्दसंस्कार, देहबोली, विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व विकास, चारोळी, कविता वाचन या संदर्भात मार्गदर्शन केले जाणार आहे. या प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन 6 मेला होणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंबरे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य योगराज मानवटकर, तर प्रमुख वक्ते व मार्गदर्शक म्हणून प्राचार्य छत्रपाल लामकाणे व विशेष अतिथी म्हणून सरपंच किशोर घरट, तर या कार्यशाळेचे संयोजक व प्रशिक्षक श्री umeshsinganjude उपस्थित राहणार आहे. या कार्यशाळेला आपण विद्यार्थी सह पालकांनी उपस्थित राहावं असं आयोजन समितीने कळवलेलं आहे.